आसमान तुम्ही हो, उडान भी तुम्ही से, स्वाभिमान तुम हो, सम्मान भी तुम्ही से. मराठी नववर्षाचे स्वागत करूया कर्तबगार मराठी महिलांच्या यशोगाथेने. शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे आणि युवा नेते वरुण वामन म्हात्रे यांच्या संकल्पनेतून सन्मान नारी शक्तीचा या उपक्रमातून बदलापूर शहरातील कर्तबगार महिलांचा जीवन प्रवास फक्त आपले बदलापूरवर.
वडापावसारखा रस्त्यावरचा व्यवसाय एखाद्या पुरुषासाठी सोपा वाटतो, पण जर एखादी स्त्री हा व्यवसाय करायचा ठरवेल तर तिला केवळ आर्थिकच नव्हे तर घरगुती आणि सामाजिक अडचणींचा सुद्धा सामना करावा लागतो. मात्र या सगळ्या अडथळ्यांना पार करत धाडसाने पुढे जाणाऱ्या आणि आपल्या मेहनतीच्या जोरावर यश मिळवणाऱ्या या आहेत आपल्या बदलापूरच्या संपदा आनंदे आणि संपदा रानभोर. या दोन बहिणींनी एकत्र येऊन वडापावची गाडी सुरू केली. घरचे जरी आर्थिकदृष्ट्या सक्षम असले तरी कोणत्याही गोष्टीचा सामाजिक अहंकार न बाळगता त्यांनी आपल्या कष्टावर विश्वास ठेवला. सुरुवातीला घरी फूड ऑर्डर आणि केटरिंगचा व्यवसाय सुरू करून मग पुढे जाऊन त्यांनी श्री गजानन माऊली या नावाने वडापावची गाडी सुरू केली. या दोघी बहिणींनी घेतलेल्या धाडसी निर्णयामुळे आणि आपल्या अपार मेहनतीच्या जोरावर त्यांच्या व्यवसायाला उत्तम प्रतिसाद मिळत आहे. केल्याने होत आहे रे, आधी केलेची पाहिजे या म्हणीचा खरा अर्थ त्यांच्या या प्रयत्नांमधून स्पष्ट होतो. बदलापूरच्या या दोन बहिणींना वामन म्हात्रे फाउंडेशनचा सलाम. आदरणीय संपदा आनंदे आणि संपदा रानभोर आपल्याला वामन म्हात्रे फाउंडेशनतर्फे सन्मानित करण्यात येत आहे.